मित्रांनो, आपण खूप आधीपासून ऐकत आलोय की आळस हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे आणि ही गोष्ट खरी आहे. आळशी व्यक्ती त्याच्या जीवनात कधीच सफलता प्राप्त नाही करू शकत. आणि आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती ऐकल्यानंतर तुमचा आळस पूर्णपणे दूर होऊन जाईल. एका वेळची गोष्ट आहे, एका गावात एक शेतकरी राहायचा. नेहमीप्रमाणे त्याने त्याच्या शेतामध्ये धान्य उगवलं आणि जसंही ते धान्य थोडं मोठं झालं, त्या शेताच्या मधोमध, त्या पिकाच्या मध्ये एका चिमणीने तिचं घरटं बनवलं. त्या चिमणीने त्या घरट्यात दोन अंडीसुद्धा घातली आणि बघता बघता त्या अंडींमधून दोन छोटे छोटे छानसे पिल्लूसुद्धा बाहेर आले. ते दोघं त्यांच्या चिमणी आईबरोबर अगदी आनंदाने तिथे राहत होते. ती चिमणी रोज तिच्या पिलांसाठी धान्य गोळा करण्यासाठी आजूबाजूला जायची. एके दिवशी ज्यावेळी ती बाहेर जाऊन तिच्या घरट्यात परत आली, त्या दिवशी तिने बघितलं की तिचे पिल्लू खूप घाबरलेले होते. तिने तिच्या पिल्लांना विचारलं की काय झालं, तुम्ही इतके घाबरलेले का आहात, थरथरत का आहात? ते पिल्लू त्यांच्या आईला म्हणाले की आई, या शेतामध्ये या शेताचा शेतकरी आला होता, त्याचं बोलणं आम्ही ऐकलं. तो असं बोलत होता की तो उद्या त्याच्या मुलाला पाठवणार आहे आणि हे सगळं पीक काढून टाकणार आहे. मग आम्ही काय करू, आमचं काय होईल, आम्हाला तर अजून उडता सुद्धा येत नाही. मग आपण आता इथून कसे जाणार, उद्या तर हे सगळं पीक निघून जाईल, मग आपलं घरटंही त्यात तुटून जाईल, मग आपण कुठे राहणार? या सगळ्याची भीती त्या पिलांना वाटत होती. ती चिमणी तिच्या पिलांना म्हणाली की अरे घाबरू नका, काहीही होणार नाहीये, उद्या या शेतामध्ये हे पीक काढण्यासाठी कुणीही येणार नाहीये. त्या पिल्लूंना आधी खरं वाटलं नाही, पण दुसऱ्या दिवशी अगदी तसंच घडलं. पीक काढण्यासाठी कुणीही आलं नाही आणि बघता बघता बरेच दिवस निघून गेले. त्या शेतामध्ये पीक काढण्यासाठी कुणीही आलं नाही. सगळं काही छान चाललं होतं. त्या चिमणीचे ते छोटे छोटे पिल्लूसुद्धा अतिशय खुश होते. एके दिवशी चिमणी ज्यावेळी नेहमीप्रमाणे तिच्या घरट्यामध्ये परत आली धान्य घेऊन, त्यावेळी तिने बघितलं की तिचे पिल्लू परत घाबरलेले होते. तिने त्यांना विचारलं की अरे काय झालं, तुम्ही आज का घाबरलेले आहात? ते पिल्लू म्हणाले की आज पुन्हा शेतकरी शेतात आला होता आणि तो असं म्हणत होता की तो उद्या मजुरांना या शेतामध्ये पाठवणार आहे. या शेतकऱ्याने माणसं लावली आहेत ही पिकं काढण्यासाठी आणि उद्या ते येऊन हे सगळं पीक काढून टाकणार आहेत. चिमणी म्हणाली की अरे बाळांनो, घाबरू नका, कुणीही येणार नाहीये. आणि अगदी तसंच घडलं. दुसऱ्या दिवशी कुणीही आलं नाही आणि त्यानंतर बरेचसे दिवस निघून गेले. पुन्हा एक दिवस ज्यावेळी चिमणी घरट्यात परत आली, तिचे पिल्लू तिला म्हणाले की आई, आज पुन्हा शेतकरी आला होता, पण आम्ही घाबरलो नाही, आम्ही अजिबात घाबरलो नाही, कारण आम्हाला माहिती आहे की उद्याही हे पीक काढण्यासाठी इथे कुणीही येणार नाहीये. चिमणी म्हणाली की थांबा थांबा, मला आधी त्या शेतकऱ्याचं पूर्ण वाक्य सांगा, तो काय म्हणाला ते मला सविस्तर सांगा. त्यावर ते पिल्लू म्हणाले की तो शेतकरी असं म्हणाला की मी दुसऱ्यांवर अवलंबून राहून माझा खूप वेळ वाया घालवला, आता उद्या मी स्वतः येऊन हे पीक काढून घेईल. हे ज्यावेळी त्या चिमणीने ऐकलं, ती स्वतः सुद्धा घाबरली आणि तिच्या पिलांना म्हणाली की आता आपल्याला आजच लवकरात लवकर इथून निघायचंय, आपल्याला दुसरीकडे आपलं घरटं पुन्हा बनवावं लागेल, कारण उद्या हे पीक काढण्यासाठी शेतकरी इथे नक्की येईल.
यावर ते पिल्लू त्या चिमणीला म्हणाले की तो शेतकरी तर दरवेळी येतो आणि म्हणतो की उद्या येऊन हे पीक काढायचंय, पण कुणीही येत नाही. मग यावेळेस तू ठामपणे कसं काय सांगू शकतेस की हे पीक उद्या काढलंच जाणार आहे ते? यावर ती चिमणी म्हणाली की बाळांनो, सगळ्यात आधी तो शेतकरी हे पीक काढण्यासाठी त्याच्या मुलावर अवलंबून होता. त्यानंतर तो शेतकरी हे पीक काढण्यासाठी मजुरांवर अवलंबून होता. पण यावेळी तो शेतकरी कुणावरही अवलंबून नाहीये, तो स्वतः येण्याची गोष्ट करतोय. आणि ज्यावेळी आपण दुसऱ्यांवर अवलंबून असतो ना, त्यावेळी आपलं काम कधीच पूर्ण होत नाही. पण एकदाच आपण स्वतः ठरवलं की त्यानंतर आपण ते काम पूर्ण करूनच राहतो. त्यावेळी ते पिल्लू मात्र उडण्याच्या लायक बनून गेले होते. ते थोडे मोठे झाले होते, म्हणून ते तिघही जण तिथून उडून गेले आणि त्यांनी दुसऱ्या जागी त्यांचं घरटं बनवलं. आणि दुसऱ्या दिवशी काय, तो शेतकरी शेतात आला आणि त्याने पिकाची कापणी केली. मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे ना? आपण ज्यावेळी आपल्या कामांसाठी नेहमी दुसऱ्यांवर अवलंबून असतो ना, तेव्हा ते काम कधीच पूर्ण होत नाही. आणि ज्यावेळी आपण आपल्या प्रत्येक कामासाठी दुसऱ्यावर अवलंबून असतो ना, त्यावेळी आपण पूर्णपणे आळशी बनून जातो. याचा अर्थ असा नाहीये की आपण आपलं काहीतरी करण्यासाठी कुणाची मदत नाही घेतली पाहिजे, घेतली पाहिजे, पण आपण एखाद्यावर पूर्णपणे अवलंबून नाही राहिलं पाहिजे. आपण आपली कामं स्वतः केली पाहिजेत, करायला सुरुवात केली पाहिजे. आपण बऱ्याचदा फक्त मी करेल मी करेल या विचाराने बसून राहतो, काहीही करत नाही. आणि जर तुम्हाला एखादी गोष्ट करायची आहे ना, तर तिच्यासाठी कोणावर अवलंबून राहू नका, ती तुम्ही स्वतः करायला सुरुवात करा. आत्ता लगेचच विचार करू नका की मला करायची आहे करायची आहे. विचार करून ती गोष्ट कधीही होणार नाही. तुम्हाला तुमचा आळस हा सोडावाच लागेल, तेव्हाच तुम्ही काहीतरी करू शकाल. आणि आपलं काम स्वतः करायची सवय ना आपल्याला स्वाभिमानी बनवते. आणि जो व्यक्ती स्वाभिमानी असतो ना, सगळेजण त्याचा सन्मान करतात, सगळेजण त्याला रिस्पेक्ट देतात. एका आळशी व्यक्तीला कुणीही रिस्पेक्ट देत नाही. म्हणून आत्तापासूनच तुमच्यामध्ये जितकाही आळस भरला असेल ना, त्याला काढून फेका आणि कामाला लागा.